Gondia जिल्ह्यातील शालाबाह्य मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत आणि त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी तसेच दिव्यांग मुलांना देखील शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी गेल्या 3 वर्षांपासून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करत आहेत.
गेल्या 3 वर्षापासून आपण एक उपक्रम राबवत आहोत. याच्यामध्ये शाळाबाह्य तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांना स्कूल किट वाटप हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून कुठल्याही कारणास्तव वंचित राहावं लागत आहे किंवा ज्यांना शाळेमध्ये प्रवेश घेतलेले आहेत किंवा जे विद्यार्थी शाळाबाह्य ज्यांना शाळेमध्ये प्रवेश घेण्याची आवश्यकता आहे, अशा विद्यार्थ्यांना मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक खर्चामधनं गेल्या 3 वर्षापासून स्कूल किट वाटपाचा कार्यक्रम घेत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून असे विद्यार्थी जे कुठल्याही कारणास्तव शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकत नाही, वंचित राहतात, अशा विद्यार्थ्यांना एक मोटिवेशन मिळावं, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं, याच्यासाठी हा सगळा उपक्रम आहे. आज या ठिकाणी आम्ही तिरोडा या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद Gondia अंतर्गत ज्या शाळा आहेत या शाळांमधले दिव्यांग विद्यार्थी तसेच शाळाबाह्य विद्यार्थी यांना एकूण 20 किटचे वाटप केलेले आहे आणि या विद्यार्थ्यांना या माध्यमातून एक मोटिवेशन देऊन शाळाबाह्य विद्यार्थ्यांना आम्ही शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे.
जिल्ह्यामध्ये किती बाह्य शाळेबाह्य मुलं आणि अपंग मुलं आहेत त्यांना वाटण्यात येईल जिल्ह्यात?
संपूर्ण आपलं दिव्यांग सेक्शन आणि शाळाबाह्य आपलं जे सर्वेक्षण सुरू आहे याच्यामध्ये अजूनही सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. जे शाळाबाह्य विद्यार्थी याच्यामध्ये आम्हाला दिसतील त्यांच्या समावेशन शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आम्ही रेग्युलर शाळांमध्ये फॉर्मल एज्युकेशनमध्ये सहभागी करून घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकूण आम्ही 20 विद्यार्थ्यांची अशी निवड केलेली होती. त्याच्यामधले 10 असे विद्यार्थी आहेत जे दिव्यांग आहेत आणि 10 विद्यार्थी जे शाळाबाह्य आहेत. त्या विद्यार्थ्यांना आज हे शैक्षणिक साहित्याचं आम्ही वाटप केलेलं आहे आणि त्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये या माध्यमातून समाविष्ट करून घेतलेलं आहे.